हे पहा, उकडीच्या मोदकासाठी इथे मी खवलेला नारळ घेतलेला आहे. हा मी दीड वाटी घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला किती गोड हवं तेवढं. पॅनमध्ये मी एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. आता खोबरं घालते. तून झालं की त्यामध्ये गूळ घालून घेते. गूळ घालते. नारळ आणि खोबरं आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता ड्रायफ्रूट्स घालूया. वेलचीपूड घालते आणि वेलचीपूड आणि जायफळ घातलेला आहे, मिक्स करून घेते. आता गॅस बंद करून घेऊया, म्हणजे वेलचीचा सुगंध छान त्यामध्ये येईल. इथे मी दीड कप पाणी घेतलेलं आहे आणि हे उकळत आलेलं आहे. आता या अर्धा चमचा पिठी साखर घालते, थोडंसं मीठ घालते आणि एक चमचा तूप घालते. याने मोदकांना छान तकाकी तर येतेच, पण चवसुद्धा छान येते. इथे मी दीड कप पाणी घेतलंय, तर दीड कपच मी तांदळाचं पिठी घेतलेली आहे. आता हे छान मिक्स करून घेते. गॅस बंद करूया आणि याला आता पाच मिनिटांसाठी वाफ देऊया. तर ही पहा आपली उकड असल्यावरच आपल्याला उकड ही मळून घ्यायची आहे. ही पहा अशा प्रकारे आपली उकड झालेली आहे. तर हे पहा, मी या पिठाचे असे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपलं पीठ छान उकड झालेली आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर आपल्या या पिठाला एकही तडा जात नाही. आपण जेव्हा अशी पारी बनवतो तेव्हा त्या पिठाला आपल्या एकही तडा जात नसेल म्हणजे आपली उकड खूप छान झालेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि ही आपण अशी पारी बनवून घेणार आहोत. हे पहा, या प्रकारे आपली अशी पारी बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये सारण घालूया. हे पहा, आणि हे बंद करून घ्यायचंय. हे पहा, एक्स्ट्राचं पीठ काढून घेऊया. आता हा मी मोदक तुम्हाला साच्यामध्ये बनवून दाखवणार आहे. हा पहा, हा अशा प्रकारे साचा येतो. तर यामध्ये मी हा मोदक टाकणार आहे. थोडंसं तूप लावून घेते साईडला आणि हा मोदक असा टाकून घ्यायचा आहे. खूप इझी आहे आणि हा असा साचा बंद करून घ्यायचा आहे. हे पहा, हे बघा, हे अशा प्रकारे ह्याची डिझाईन सुद्धा छान येते. हे पहा, अशा प्रकारे आपला सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, हा पहा किती सुंदर मोदक तयार झालेला आहे. आता हे आपण एक्स्ट्राचं जे पीठ काढलेलं होतं ते न काढता तुम्ही असं सुद्धा हे करू शकता. हा तुम्ही पाहू शकता मोदक किती छान तयार झालेला आहे. आपण शिकणारा असेल तरी सुद्धा त्याला या साच्यामध्ये मोदक जमू शकतो. हे पहा, तुम्हाला मी पुन्हा दाखवते. हे पहा, फक्त मोदक असा ठेवायचा आहे आणि वरचं हे एक्स्ट्राचं हे जे आहे पीठ ते न काढता आपल्याला असंच हे ठेवून हे बघा, हे नंतर काढायचं आहे आणि थोडंसं आपल्याला मोदकाचं जसं हे असतं तसंच ठेवायचं आहे. हा तुम्ही पाहू शकता आपला मोदक किती छान तयार झालेला आहे आणि त्यावर खूप सुंदर अशी डिझाईन सुद्धा आलेली आहे. तर हे पहा, आपले मोदक झालेले आहेत. आता हे मी पंधरा ते वीस मिनिटासाठी वाफवायला ठेवते. तर हे पहा, आपले मोदक तयार झालेले आहेत. आता आपले मोदक तयार झालेले आहेत हे कसे ओळखायचे, तर पाण्याचा हात घेऊन इथे हात लावून बघायचं, आपल्या हाताला चिपकत नाही म्हणजे आपले मोदक तयार झालेले आहेत. आता थंड करून घेऊया. तर हे पहा, आपले मोदक किती सुंदर तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, तुम्ही पाहू शकता आपले मोदक किती छान तयार झालेले आहेत.